हाय गाईस, तुम्ही बघू शकता आज नदीला खूप जास्त पाणी आलेलं आहे, ओव्हरफ्लो झालेलं आहे नदीला. तरी आपण आज मासे पकडायला आलोय. बघूया आज काय भेटतंय. आपण गळाला गांडूळ लावतोय मित्रांनो. हे बघा अशा प्रकारचं. त्याच्यावरती खूप लोकांनी आज कॅटफिश पकडलेले आहेत. खूप लोकांनी आज कॅटफिश पकडलेले आहेत आणि आज आपण बघूया काय शिकार होते. खूप जवळ टाकतोय मित्रांनो, खूप भारी प्रकारचा खेळ चालू आहे. बघा आपला सिंगल हुक आहे नॉर्मल आणि एक फ्लोटर लावलेला आपण. खूप दिवसांनी नदीला अशा प्रकारचं पाणी आलेलं आहे मित्रांनो. जरा त्याच्याकडे नेऊन बघ, झालं तिकडे जा. बघू शकता मित्रांनो, खतरनाक साईज आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. खूप झालेला आहे. जस्ट आता आपण ह्याला काहीतरी बसलेला आहे.
दोन अडीचशे रुपये लागेल तुम्हाला. हा, अडीच अडीच किलोचं.
मासा कुठे गेला?
पुलाव का व्हेज बिर्याणी? हा, तेच व्हेज बिर्याणीच. भेटेल ना.
निघाला वाटतं. ते दाखव. बघा मित्रांनो, पाहू शकतो कोसा पुढे खतरनाक साईज आहे, जबरदस्त. होय जरा बघू शकता मित्रांनो, आपण हे जवळपास तीन ते चार किलो खेकडे आणि मांगूर पकडलेले आहेत आज. आजची शिकार खूप भारी शिकार झाली मित्रांनो, पण आज जास्त करून फक्त मांगूर भेटत होते. प्लीज व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
निखिल.